आम्ही त्यावेळेस म्हणा किदर चेले म्हणलं इकडं मग आम्ही म्हणलं कशामुळे जाता ते म्हणले हे रतन खत्रीच्या मटक्यापेक्षा सुद्धा भारी आहे तिकडे जेवढा व्याज मिळत नाही तेवढा रेट मिळतोय तेवीस पॉईंट आठ टक्क्यापर्यंत आम्ही तुम्हाला व्याज देऊ आणि आणिच वागणं तेलाचा धंदा होता तेलाच्या धंद्यातून हे दुधाच्या धंद्यात गेला दुधाच्या धंद्यातनं आणखी कोणत्या धंद्यात गेला सुरेश कोट्याच्या बायकोला पुढे तीन गाड्या आणि पाठीमागं तीन गाड्या म्हणजे प्रोटेक्शनसाठी होत्या इतके शानमध्ये हे लोक वागले संपूर्ण मराठवाड्यामध्ये ही जी फसवणूक आहे अध्यक्ष महोदय पाच हजार कोटी रुपयांची फसवणूक आहे जवळपास सोळा लाख याचे लाभार्थी म्हणजे सोळा लाख लोकांच्या ठेवी आहे ही ज्ञानराधा एक झाली जिजाऊ आहे राजस्थानी मल्टीस्टेट आहे आणखी एक स्टेट आहे एम पी डी एच त्यांनी जो प्रश्न विचारला तर जिजाऊ मल्टीस्टेटवरती माझ्याच पत्रावरती आपण आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी सही करून त्यांचा एम पी डी ए झाला बाकीचा आता राजस्थानीचा एमपीडीए आहे त्याच्यानंतर ही ज्ञानराधाचा सुद्धा राहिलेला आहे माझी विनंती आपल्याला त्या राजस्थानीचे तर अजून फक्त चेअरमॅन एकटा पकडला आणि जेलमध्ये घातलाय तीनशे कोटीची फसवणूक आहे बाकीचे संचालक सगळीकडे आहेत त्यांचे व्यवसाय चालू आहेत सगळं चालू आहे या ज्ञान राधा मल्टीस्टेट मुळे अध्यक्ष महोदय संपूर्ण मराठवाड्यामध्ये सव्वीस लोकांनी आतापर्यंत आत्महत्या केल्या सव्वीस त्या सव्वीसपैकी पैकी बीडमधली एक आत्महत्या आहे त्या तरुण मुलानं एकोणतीस वर्ष वयाच्या मुलानं बिंदुसरा प्रकल्पामध्ये जाऊन बुधी घेऊन स्वतःचा जीव दिला आहे जालन्यामध्ये जीव दिले गेलेत हिंगोलीमध्ये असाच प्रकारे नांदेडमध्ये असाच प्रकारे आठच्या आठ, आठ जिल्हे फसले गेलेले आहेत त्याच्यात मराठवाड्यातला एकही जिल्हा राहिलेला नाही फक्त एक पंढरपूरला एक शाखा आहे आणि एक पुण्याला शाखा आहे बाकी सगळ्या शाखा आहे आमच्या मराठवाड्याला आणि हा सुरेश कुठे ये वागना हे यांचं वागणं तेलाचा धंदा होता तेलाच्या धंद्यातून हे दुधाच्या धंद्यात गेला दुधाच्या धंद्यातनं आणखी कोणत्या धंद्यात गेला सुरेश खुट्याच्या बायकोला पुढे तीन गाड्या आणि पाठीमाग तीन गाड्या म्हणजे प्रोटेक्शनसाठी होत्या इतके शान मध्ये हे लोक वागले आणि मर्सेडीस गाड्या लिजंडर फजंडर जे काही कोणत्या नवीन कंपन्या ज्या मला वाटतं या सभागृहातल्या सुद्धा काही लोकांनी त्या वापरल्या नसत्या ना अशा गाड्या वापरायचे आणि ह्या लोकांनी फसवणूक इतकी भयानक केलेली आहे मी पंकजींना विनंती करतो पंकज हा प्रश्न फार गंभीर आहे याला केंद्रीय बोट काय दाखवलं जातं जे बबनराव लोणीकर साहेब म्हणले तेच कोणी काय म्हणतं याचं रजिस्ट्रेशन आमचं नाही केंद्राचं मग ज्या वेळेस याच्या परवानगीला जाते त्यावेळेस राज्य सरकारच्या सहकार आयुक्ताची परवानगी सी असल्याशिवाय आता केंद्र सरकार त्याला मान्यता देत नाही सहकार आयुक्त आपला आपला सहकार आयुक्त आपली जबाबदारी आहे हे थोडं थिडक नाही तीन हजार कोटी नाही तीन हजार सातशे कोटी रुपयाचे फसवणूक एकट्या आमच्या इथं एक या पच म्हणजे लोकांची ही झालेली आहे संघटना सचिन उपाळे म्हणून त्याचा एक लहान मुलगा येतो पण प्रयत्न करतोय त्याच्याकडे जे कलेक्शन झालेले लोकांनी जे आणून दिलेले ते तीन हजार सातशे कोटी रुपये एकटा ज्ञानराजाचे आणि तेराशे कोटी इतर शाखांचे असे पाच हजार कोटी रुपये गेले याच्या बाबतीमध्ये तातडीनं आपण आणि माननीय मुख्यमंत्री महोदय मा माननीय अमित शहा साहेब यांच्याशी बोलून कारण हा प्रश्न तिथपर्यंत गेल्याशिवाय सुटणार नाही हे आम्हाला पण जाण आहे त्याची कारण राज्य सरकार म्हणणार नाही की आम्ही पैसे भरतो यांचे पण किमान यांच्या जे जप्त केलेले प्रॉपर्टीज आहेत ते तुम्हीच सांगताय किती जप्त केले आतापर्यंत तुमच्या हाती किती पैसे आलेत एक हजार कोटी आलेत का मग एक हजार कोटी आले तर एक विनंती आहे ना आमची पंकजजी ये काम करा त्यातले सगळ्यात लोवेस्ट जे ठेवीदार असतील सगळ्यात लोवेस्ट पाच हजार दहा हजार पंचवीस हजार वीस हजार ते मी त्याला बीड जिल्हा म्हणून नाही पूर्ण मराठवाड्यातले जे कोणते असतील सगळ्यात कमी ठेवीदार जे आहेत ते एक हजार कोटी लोकांना तर देऊन टाका ना तेवढे पहिल्यांदा तेवढे पैसे देऊन टाका आणि आपण आणि मुख्यमंत्री हो महोदय आणि मराठवाड्यातले आम्ही सगळेजण यायला तयार आहेत या बाबतीमध्ये कुणी यायला तयार होणार नाही असं नाही कारण यांच्या शाखा बंद पडताना जालनामधल्या मंठा आणि परतूरमध्ये तर मला वाटतं यांना झोडून शाखा बंद केलेल्या आहेत लोकांनी बदडून पण त्या आता खालच्या कर्मचाऱ्यांना बदडून हे करून काय होणार काठ्यानं मारलं काही जणांवरती गुन्हे सुद्धा दाखल झाले हा फार विच्ण... म्हणजे विचित्र प्रश्न निर्माण झालेला आहे म्हणून आपण हे पहिले एक हजार कोटी जर गोळा झाले असतील तर ते लगेच रिलीज करून त्या शाखामधले सगळ्यात छोटे जे ठेवीदार आहेत त्यांना तेवढे एक हजार कोटी देऊ ह्याच्यामुळं मुली बाळींचे लग्न अडकले आ, मंत्री महोदय कुणाच्या संसाराच्या सगळ्या उद्ध्वस्त झाल्या मुलाबाळांच्या फीस देता येणार आणि जे ज्येष्ठ नागरिक आहेत ज्येष्ठ नागरिकांनी सुद्धा व्याजाच्या हव्याचा पोटी किती व्याज द्यावा मंत्री महोदय तेवीस टक्के व्याज देतो म्हणून फसवणूक केली गेली तेवीस टक्के आता तेवीस टक्के व्याज मिळतंय म्हणून इकडल्या बँकेतले काढायचे चालले ज्ञान राधा आम्ही त्यावेळेस म्हणतो अरे किदरचे म्हणलं इकडं मग आम्ही म्हणलं कशामुळे जाता ते म्हणले हे रतन खत्रीच्या मटक्यापेक्षा सुद्धा भारी आहे तिकडं जेवढा जा। व्याज मिळत नाही तेवढा रेट मिळतोय तेवीस पॉईंट आठ टक्क्यापर्यंत व्याज देऊ अशा प्रकारच्या वलगना या लोकांनी केल्या माननीय मंत्री महोदय यांची तेलाची फॅक्टरी गेली याच गुड कोणतं हो। दूध होत गुड मॉर्निंग गुड मॉर्निंगची गुड बॅड मॉर्निंग झाली त्याचं वध वाटुळ झालं परंतु माझी विनंती एकच आहे स्पेसिफिक की पहिल्यांदा एक हजार कोटी रुपये जे लोवेस्ट लोक असतील त्यांना आपण वाटण्यासाठी रिलीज करावं माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलावं तेवढे एक हजार कोटी रुपये जरी झाले तरी यातला जवळजवळ तीस टक्के चाळीस टक्के भार कमी होईल आणि आपण लवकरात लवकर माननीय मुख्यमंत्री महोदयांशी बोलून केंद्रीय रजिस्ट्रार आणि अमित शहा साहेब यांची लवकरात लवकर बैठक आपण कधी लावणार एवढं सांगा म्हणजे हे ठेवीदार सगळे सुट सभागृहातल्या सर्व्या वरिष्ठ